नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आता तुम्ही म्हणणार की ताई तुम्ही मेहंदीचा कोन घेऊन हातावरती काय काढत आहे? आज याच मॅजिकविषयी आणि लकविषयी मी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे, कारण खूप जण मला लगातार आपल्या चॅनलवर विचारत असतात की तुमचा जेव्हा आम्ही व्हिडिओ बघत असतो ताई, तर आम्हाला तुमच्या हातावरती मेहंदी दिसते, काहीतरी सिम्बॉल असतात, याचं काय महत्त्व आहे? तर सगळ्यात आधी मी आपल्याला सगळ्यांना सांगत असते की आपण ज्या पण डेस्टिनीला मानतो, ज्या पण ईश्वराला मानत असतो, त्यांचे जे सिम्बॉल्स असतात ते मॅजिकसारखे काम करतात. तुम्ही मंदिरांमध्ये जात असेल, बघितलं ना, त्रिशूल असतं, स्वस्तिक असतं, ओम असतं. ओम म्हणजे शिव भगवान डोळ्यासमोर आठवतं. स्वस्तिक म्हटलं की लगेच लक्ष्मी माता आठवतं आपल्याला. त्रिशूल म्हटलं की शंकर भगवान आठवतं. तर अशाच प्रकारे आपलं स्वतःचं भाग्य असतं. जेव्हा तुम्ही लकनुसार सुरू करता, मंदिरांमध्ये जर जात असेल तर लक्ष्मी मातेच्या हातामध्ये ओम दिसेल, कधी स्वस्तिक दिसेल, या तुम्हाला श्री सुद्धा दिसेल काढलेलं. मग आज याच विषयी बोलणार आहे. जर आपलं लक आपल्यावर काम करत नाहीये, आपण जे पण काम करण्यामध्ये आपण म्हणतो ना, मी ज्याच्यात पण हात टाकत आहे तर मला अपयश मिळत आहे, पण मला लक नाही मिळत आहे, तर आपण काय करायला पाहिजे? शुक्रवार दिवस असो या पौर्णिमा असो, या दिवशी साक्षात लक्ष्मीचा वास असतो. पण प्लस मेहनत करायची आहे. मी नेहमी सांगते, मी जेव्हाही उपाय देते तर मी आपल्या सगळ्यांना सांगत असते की मेहनत करा. तुमच्या मनामध्ये कोणतंही छल कपट नसावं की मी हे करत आहे तर याला यश नको मिळायला, मला मिळालं पाहिजे, हा मागेच राहायला पाहिजे, याचंच का प्रमोशन होत आहे, याचंच का दुकान चालत आहे. जेव्हा तुम्ही असे विचार करता तर खरंच तुम्ही तुमचं भाग्य खराब करत असता. म्हणून असा विचार करायचा की सगळ्यांचं चांगलं होऊ दे, भलं होऊ दे, त्यासोबत माझं. आता आपल्याला एक काम करायचं आहे. जर आपल्या हाताला यश नाही आहे, अपयश आहे, जेंट्स राईट हँड आणि लेडीज लेफ्ट हँड. मी नेहमी सांगत असते की जेंट्सनी राईट हँडचा जास्त उपयोग करायचा आणि लेडीजनी लेफ्ट हँड. कर्ता आणि कर्मा असे दोन आपले हात असतात. तर आपल्याला हातावरती मध्यभागी स्वस्तिक काढायचा आहे मेहंदीनी. तीन ते चार दिवस हा सिम्बॉल राहतो. जेव्हा तुम्ही स्वस्तिक काढणार, पूर्वे पूर्व दिशेकडे बसायचं, मुखामध्ये लक्ष्मीचा जो पण मंत्र येतो तो मंत्र म्हणायचा आणि रात्रीला हे काढायचं. आणि याच्यामध्ये जेव्हा पॉइंट येतात तर हे आपले चक्रा बॅलन्स करतात. म्हणून हे सिम्बॉल आपल्याला खूप जास्त काम करतात. मी जेव्हाही वास्तू व्हिजिटला जाते तर खूप जण मला प्रत्यक्षात विचारतात की ताई याचं महत्त्व काय आहे? हे लक वाढवतं, यश देतं, तिथनं अपयशनी वापस नाही यायचं. जसं मी कोणाकडे जाते तर माझी एकच पॉवर असते, हिलिंग पॉवर, की यांना खूप चांगला रिझल्ट यावा, यांनी एका महिन्यात मला फीडबॅक दिला पाहिजे. म्हणून तुम्ही काहीही करा, तुमचं गुडलक काम नाही करत, तुमच्यामध्ये असं म्हणा की औरा फील्ड पॉझिटिव्ह नाही आहे, तुम्ही तुमच्या हातावर आजच स्वस्तिक काढणं सुरू करा आणि रिझल्ट बघा. तुम्ही बाराही महिने काढत असेल तरी काही हरकत नाही, स्वस्तिक काढा, ओम काढू शकता. शांतता नाही माइंडमध्ये तर ओम काढा. तुम्हाला वाटतं त्रिशूल तर तुम्ही त्रिशूल काढू शकता. असे भरपूर सिम्बॉल आहेत आपल्या अध्यात्मामध्ये की ते आपल्यावर काम करतात. आणि बघा, भावनेनुसार जेव्हा तुम्ही काढता तेव्हाच त्याचं काम होतं, नाहीतर तुम्ही म्हणायचं काढायचं म्हणून काढते तर असं होत नाही. म्हणून आपली शक्ती आणि आपली जिज्ञासा सगळ्यात मोठी गोष्ट असते. धन्यवाद.